भाजपचे माजी खासदार डॉक्टर किरीट सोमय्या अक्कलकुवा येथे दौरा संपन्न. भाजपचे माजी खासदार डॉक्टर किरीट सोमय्या आज दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास अक्कलकुवा पोलीस स्टेशन येथे दाखल झाले होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित काबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, पश्चात तहसील कार्यालय अक्कलकुवा येथे आढावा घेण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी अनय नावंदरे, प्रभारी तहसीलदार रवी सतवण उपस्थित होते. सदरच्या दौरा अक्कलकुवा येथील एका संस्थेला अनधिकृतरित्या प्राप्त झालेल्या कोट्यवधी निधीच्या संदर्भात आढावाबाबत त्यांचा दौरा असल्याचं सांगितले आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.
जामिया इस्लामिया या विषयात आज तहसीलदार कार्यालय, अक्कलकुवा पोलीस ऑफिसर यांच्याशी विस्तृत चर्चा केली. इथले काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण बऱ्यापैकी जबाबदारी माहिती दिलेली आहे. आर्थिक गैरव्यवहार तो दिसतोय, त्यात काही शंका नाही आहे. जे देशाचे कायदे आहेत त्याचा भंग झाला आहे, मनी लॉन्ड्रिंग झालं आहे, बेनामी कारोबार झालेले आहेत, बेनामी कंपन्या आहेत. हजार कोटीचा तर गेल्या काही वर्षातील उलाढाल आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार आणि मी त्याचा थेट लॉजिकल कन्क्लुजन येईपर्यंत पाठपुरावा करणार.
संबंधित यंत्रणांचं काही दुर्लक्ष झालं का सर?
आता तपास सुरू झालेला आहे आणि म्हणून या क्षणी मी एवढंच सांगतो की विभिन्न यंत्रणा कामाला लागल्या आहेत, विभिन्न फिनान्शियल, त्यातपासून क्रिमिनल, फॉरेन व्यवहार, हवाला व्यवहार, सगळ्याची चौकशी सुरू झाली आहे.